12 जुलै 2025 हा दिवस भारतासाठी आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासासाठी ऐतिहासिक दिवस ठरला आहे. कारण 12 जुलै रोजी संयुक्त राष्ट्र अर्थात युनेस्को या संघटनेने छत्रपती शिवाजी महाराजांच्या 12 किल्ल्यांचा समावेश जागतिक वारसा स्थळामध्ये केला आहे. या किल्ल्यांमध्ये विशेषतः राजगड, रायगड, प्रतापगड, लोहगड, शिवनेरी, साल्हेर, सिंधुदुर्ग, सुवर्णदुर्ग, विजयदुर्ग, खांदेरी आणि तामिळनाडूतील जिंजी या किल्ल्याचा समावेश आहे.
या किल्ल्यांमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झालेल्या शिवनेरी किल्ल्याचाही समावेश आहे. 19 फेब्रुवारी 1630मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म या किल्ल्यावर झाला. किल्ल्यावरील शिवाई देवीच्या नावावरून छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव शिवाजी ठेवण्यात आलं. हा किल्ला पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यामध्ये येतो. पुणे जिल्ह्यामध्येच राजगड नावाचा किल्ला आहे. या किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचे जवळपास राज्याभिषेकापूर्वी 27 वर्ष राजधानी होती. राजगड किल्ल्याला त्यामुळेच महत्त्व आहे.
या किल्ल्यांना जागतिक वारसा स्थळांचा दर्जा मिळाल्यामुळे त्या किल्ल्यांचं संवर्धन आणि देखभाल दुरुस्ती प्राधान्याने होईल. जागतिक स्तरांचा दर्जा मिळाल्याने या किल्ल्यांची माहिती आता जागतिक स्तरावर पोहोचणार आहे. परिणामी देशविदेशातील पर्यटक या किल्ल्यांना भेटी देतील आणि त्यामुळं पर्यटन व्यवसायालाही चालना मिळेल आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासाला उजाळा मिळणार आहे. तसेच पर्यटन व्यवसायाला चालना मिळेल, स्थानिक लोकांना रोजगार मिळेल, स्थानिक हस्तकला उद्योग, गाईड, हॉटेल इत्यादी व्यवसायालाही चालना मिळेल. तसेच युद्धकाळातही या किल्ल्यांना आता संरक्षण मिळणार आहे आणि या किल्ल्यांचे संवर्धन होणार आहे आणि पर्यटन व्यवसायालाही चालना मिळणार आहे.
छत्रपती शिवाजी महाराजांची राजधानी 27 वर्ष राजगडावर होती. नंतर 6 जून 1674मध्ये रायगडावर ही नवी राजधानी करण्यात आली. 1678मध्ये शिवाजी महाराजांनी दक्षिण दिग्विजय काढला. त्यात तामिळनाडूतील जिंजी किल्ला जिंकून घेतला होता.
मित्रांनो, हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.